घटनास्थळ लागते ना.
मिरजेत दोन गटात वाद, वादातून नंग्या तलवारी फिरवून दहशत माजवणाऱ्या 6 तरुणांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या, व्हिडिओ व्हायरल. मिरजेत दोन गटांमध्ये झालेल्या वादावादीत नंग्या तलवारी काढून दहशत माजवण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली. याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून मंगळवार पेठ, माळी गल्ली, मिरज येथे ही घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन नंग्या तलवारी घेऊन दहशत माजवणाऱ्या तरुणांची धरपकड सुरू केली होती. माळी गल्ली येथे राहणारे रफिक मौला मकानदार आणि खंडेश साळुंके या दोघांच्यात राहत असलेले ठिकाण वहिवाटीच्या बोळाच्या वाद सुरू आहे. सदर वहिवाटीची वाट बाबत न्यायालयात खटला सुरू असून याचा राग मनात धरून यातील आरोपी खंडेश साळुंखे, संभाजी, मयूर, प्रसन्न, शंकर, निरंजन, पूर्ण नाव माहीत नाही, यांनी संबंधित फिर्यादी यांना तलवार दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत मिरज शहर पोलिसात 6 जणांच्या वर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी रात्री शोध घेऊन सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. अधिक तपास शहर पोलीस करतायत.